पण सर, समृद्धी मार्ग पूर्ण तो झाला, म्हणजे स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनीच तिथे वाहन चालवत त्याचा अंतिम टप्प्याचं पण उद्घाटन केलं. मात्र त्या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांची नेहमी एक तक्रार असते आणि ती तक्रार ही असते की आजूबाजूला ज्या सोयी सुविधा हव्या, खाण्याच्या, पिण्याच्या किंवा वेगवेगळ्या स्वरूपाच्या, त्या अद्यापही नाही आणि खूप लांबचा प्रवास केल्यानंतरही मग भुकेलेला अन्न मिळत नाही अशी परिस्थिती असते. तर या सुविधांसंदर्भातले काय निर्णय कधीपर्यंत होणार आहे?
नाही, सुविधाच्या संदर्भात आपण आता महामार्गाच्या बाजूने 21 ठिकाणी असे फ्युएल स्टेशन्स आपण सुरू केलेले आहेत.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आणि फ्युएल स्टेशनसोबत एक मिनिमम ज्या काही सुविधा लागतात, टॉयलेटची फॅसिलिटी आहे, काही स्नॅक सेंटर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, या सगळ्या बेसिक सुविधा किंवा छोटंसं गॅरेज, ह्या बेसिक सुविधा आता या ठिकाणी दिलेल्या आहेत. पण मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा डेव्हलप करण्यासाठी आम्ही विकासक नेमलेले आहेत. म्हणजे 22 ठिकाणी आम्ही अशा पद्धतीच्या सुविधा डेव्हलप करतो आहे. आणि या 2 वर्षामध्ये परिपूर्ण सुविधा ज्या आहेत, म्हणजे आम्हाला ज्या एक्सपेक्टेड सुविधा आहेत, परिपूर्ण सुविधा ह्या निर्माण होतील आणि आता टप्प्याटप्प्याने त्या सुविधा आपल्याला निर्माण होताना दिसतील.
2 वर्षामध्ये साधारण आपल्याला
पूर्ण परिपूर्ण अशा सुविधा 2 वर्षामध्ये पूर्ण होतील आणि आता ते सर्व विकासक त्या ठिकाणी आम्ही नेमलेले आहेत. आता कामाला सुरुवात पण झालेली आहे. पण बेसिक ज्या आता काही फ्युएल स्टेशन्स आहेत आणि बेसिक ज्या नीड्स आहेत त्या 21 ठिकाणी आम्ही प्रोव्हाइड केलेल्या आहेत.